नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात करतो मी तुपापासून. म्हणजेच पूजा मी शिरा बनवायला सांगितला आणि तूप टाकायला सांगितलं. तिने किती तूप टाकले तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, कसं निताळतंय तूप. आणि गऱ्यात तर वेगळंच तूप. म्हणजे काय, आज काय घसा बसल्याशिवाय राहत नाही माझा. आणि तुम्हाला वाटेल की हा गंध रक्षाबंधनचा निघाला नाही काय, तर हा रक्षाबंधनचा नाही, काल परवाच आपली स्वीटीची सुपारी झाली त्याला लावलेला. पण कुकू घामामध्ये एवढं इथं फिट बसलं की किती साबण लावून धुलं तरी ते काय निघत नव्हतं. तुमच्याकडे काय उपाय आहे का काढण्यासाठी? लगेच सांगा, लगेच करतो. तर चला आता आपण खाऊया तुपातला गरा. तुमची बायको किंवा तुमच्या घरचे तुम्ही सकाळ सकाळ काय खाता ते नक्कीच कमेंट करून सांगा. मला काय नाही, बायकोची दिन तीच खावं लागतं. हे बघा, आता तूप खातो, नुसतं तूप पितो. आपल्याला काही शिरा सरला नाही, विषय खतम. एवढं तूप टाकलं घरी गाईला डायरेक्ट तूप निघतं का?
हा.
हा, मग काय करते? अगं, तूप बनवाय किती मेहनत लागते, एवढं तूप टाकतात का? खा आता तूच.
अहो, तुम्ही म्हणला जास्त टाक.
जास्त एवढं असतं का जास्त? गो जेवायला बनव. कुठं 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 कुठं? चला जेवायला चला. ए पूजा, जेवाय केलंय ना? चल दे. वहिनी करतात भाकरी. ए, इथं हात लावू नका. वहिनी, जमतात का भाकरी?
मग काय?
हे काय झालं भाकरीचं?
काय ते तुम्हाला.
अय्यो वा, छान, उत्तम. पूजाला पण शिकवा, ती थापते परातभर भाकरी.
हा.
हा.
भाकर
सगळ्यांना जेवाय घाला. ही पूजेची ना का जाड आहे अजून, तुमच्यापेक्षा पातळ आहे.
मोठी पूजेची.
तिला शिकवा. जाताना काय चार गोष्टी सांगून आणि शिकून जावा. म्हणालीच इथं काय चालू आहे?
लसूण सोल.
लसूण छोलती म्हणून. चला आता जेवण करतो मी.
बाबा सर.
पूजाने इकडे आणलंय जेवण. काय घे पूजा, काय तर कर की चांगलं गाड्या.
अहो, माळ तू पालत कर.
पिवड्या सर माग सर, सर इकडे इकडे सर. नीट बस, नीट बस. चला मांडे घाला.
मांडी घालते पप्पा, पण ते मला कळलं नाही, उजवा पाय डाव्या पाया टाकायचा का डावा पाय उजव्या पाया टाकायचा? पप्पा, तुम्ही सांगा बरं.
अगं नको, किती मीठ टाकते, नको.
मम्मीनं भाजीला कमी मीठ टाकले म्हणून मी मीठ टाकते पप्पा. अजून टाकायचे, थोडं कमी पडले. मी टीव्हीत बघून शिकले पप्पा.
काय झालं रे? कुठे गाडी? काय तुमचा तर खेळ आहे गाड्या. थांब, सरका सरका काढतो, सरका दरी. हा.
बघा पप्पा, गाडी काढतात आता.
Sir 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 sir. दरी चाक माऊली, चाक धर.
कुठे ओम?
माऊली, चाक धर.
ती गाडी.
गाडीचा एक एक पार्ट निघतोय. ह्याच्यात हेडफोन आहे, थांब हेडफोन काढू दे. आणि ही ह्याच्यात मोटर बघा केवढूश आहे. बसव बसा आणि खेळा आणि वडावडी करा. आता पोरांचा तर चालला खेळ, मी वरती जाऊन काम करत बसतो. अगं तिथंच कुठं खेळते, इकडे या इकडे या. आमच्या वहिनी धुणं धुत होत्या आणि गाडीवर मोबाईल ठेवला होता पार्किंग मध्ये. सणात गाडी घेऊन गेलो, मोबाईल पडला 3 किलोमीटर लांब. ह्या का आता फुटला.
हो.
आणि नंतर म्हणलं मोबाईल सापडतोय का नाही सापडतोय, पण सापडला, पण थोडा फुटलाय. वरचा ही गेले फक्त स्क्रीन गार्ड गेले. स्क्रीन गार्ड टाकू.
धन्यवाद. नाहीतर माझं
बाप्पानी लय जोडला आणि मी इथनंच गाडी वळून माघारी आलोय, तर पुढे चालत आली ती. म्हणलं थांबा यार,
अहो, माझा हात तर कापते या.
नाही का टेन्शन.
लय जपून ठेवते लेकरांमुळे आणून ठेवता आव इथं.
मग गाडीवर ठेवलं तुम्हाला कसं काय ध्यान नाही.
कसं घेणार इतकं डोक्यावर.
आणि इथं पडला ह्या चढायला, असं चढायला लागली ना गाडी. तर शंभू आत्ताच आला जिंतीवरून. शंभू रात्री जिंतीलाच होता. शंभू का थांबला होता तू?
हम्म.
येतो म्हणला होता की
लय अंधार झालता मग थांबलो.
अंधार. मित्राला कुठं सोडलं
ते आता गेला घरी.
आता? बरं, आंघोळ केली का?
हा.
केली होय, बरं बरं. असं का दिसतोय पारस असल्या? मी जा कपडे बदल.
तेल नाही लावलं.
पुन्हा एकदा मला भूक लागली आणि पुन्हा एकदा मी जेवणार. वहिनी वड्या केल्या का? नाहीत केल्या. का नाहीत केल्या वड्या?
आणि कपडेच होईना आम्हाला आता.
कशाची कपडेच व्हाय ना तुम्हाला, गावाचे कपडे धुवाय दिल्या म्हणे तुम्ही कपडे व्हाय नाही म्हणताय.
2 तास झालं कपडे धुते. किती बघा सगळीकडे कपडेच आहेत.
तुमचं दोन ड्रेस होत.
कर ना पटकन, किती वेळ लागेल? किती वेळ लागेल?
आपाच 4.
बरं आता बसले तर किती वेळ लागेल?
अर्धा तास.
अर्धा तास फायनल, अर्धा तास बसता का मग?
खायला बस.
जाऊ दे, मीच करतो काहीतरी.
नाही नाही, करतो करतो.
नाही मीच करतो, खातो. मलाच काहीतरी करावं लागेल किचन मध्ये. काय हे सकाळचं ते तर काय खाऊ वाटा नाही. हा मिरचू, अरे वा मिरचूच खातो आता. फ्रीज मध्ये घुसता का?
नाही अहो, मटकी
आता झणझणीत काय बनवता मला सांगा.
मटकी मोड आलेली मटकी आणि टोमॅटो कांदा.
मोड आले मटकी लगेच होते ना.
हा,
कांदा तो का तिथं कांदा, कांदा हाय बारीक, त्या कांद्याने झाला वादा. तर कांदा कसं चिरणार होता?
मला बारीकच आवडतं तो.
अरे देवा. बर ठीक आहे, बनवा पटकेस.
हा.
वहिनी 5 मिनिटात बनवलं तुम्ही?
हा.
अयो बरं, काय केळ आणली काय?
हा.
हो.
मी म्हणलं तू आजारी म्हणून केळ आणली, तू तर पळतच अंगावर येतोय.
बरं केळ. अरे सकाळी थोडं जरा अशक्तपणा आलता म्हणून म्हणलं अशक्तपणा आलाय. आणि केळ बिस्किट थोडा दवाखान्यात कुठल्या,
म्हणलं उठतंय का नाही काय का, म्हणलं आता लय अवघड आहे.
ती म्हणला कुठल्या दवाखान्यात, म्हणलं नाही बाबा दवाखाना घरी
मी आता व्हिडिओ मध्ये सांगितलं तू आजारी आहे म्हणलं आता.
नाही. जरा थोडस कसं कालच्या कटाळ्यामुळे उठणं नाही झालं. आता वहिनीने पटकीने भाजी बनवली म्हणून वहिनीला सरप्राईज म्हणून मी स्क्रीन गार्ड टाकून देणार आहे वहिनींचा, जे मग असे फुटलंय ते.
मोबाईल.
गावात.
सांगायचं का आता? अयो हे काय वहिनी, हे कोण आहे? या पाहुणे आहे का कुठले?
नाही.
हा मनानेच येतं वय.
मनानेच येत असेल.
दिवसभर काय शूटिंग नाही केलं मित्रांनो, कारण खूप वैताग आला होता, झोपलो होतो मी. आणि सीधा आता संध्याकाळी उठून मी आलोय बाप्पाला स्टेशनला घ्यायला, कारण सकाळ सकाळ बाप्पा गेला होता पुण्याला आणि तो जाणार आहे उद्या सकाळी बेळगावला. तर आता ट्रेन आले, सगळे लोक यायला लागलेत, बाप्पा येतच असेल. आला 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 बाप्पा आला, बाप्पा आला. म्हणलं आता मोबाईल तुझा स्विच ऑफ पडतोय काय घे.
हा, चला.
चला. पुण्यावनं काय आणलं बाप्पा? काय आणलं पुण्यावनं?
काहीच नाही, रिकामा आलोय.
पोरं तुझी वाट बघत बसल्या तर बाप्पा गेला पुण्याला काहीतरी आणणार आहे म्हणून.
होय, माकडांना काय आणतो खायला? घरी काय तिथं कमी का खायला?
आता अवघड आहे बाबा, आता बघतो पोरं. हे पोरं तर सगळी इथंच येत.
पोरं ना पोरं गेली सगळी तिकडल्या घरी.
कुठे गेले? सगळ्यात पहिल्यांदा अयो नाही नको बाबा, कशाला.
सांगायचंय की सांगायचंय, पण बाजू घ्यावा लागेल वहिनीची.
काय काय झालंय बाप्पा? या काय झालं आधी वहिनी?
स्वतः नाव सांगून व्हायचा मोकळं.
हा
हा?
ती सोमा भाऊजींवर
वहिनीने काय कुटाणा केला आज?
काय
जबाबदारी आहे.
काय कुटाणा केला आज?
सोमा भाऊजींवर जबाबदारी ती, तुम्ही मध्येची करू नका.
धुणं धुत होत्या वहिनी, धुणं मोबाईलवर गाडीवर ठेवला होता दुपारी.
काय झालं? हा हा
मी गाडी काढली बाहेर गेलो त्या मॅडमला आणाय तिकडं चौकात खाली.
हा हा.
मोबाईल कुठं मध्येच पडला वरनं गाडीवरनं.
मग
काय मग परत हिने मागणं फोन केला मोबाईल
फुटलेलं वाटतंय का सांगा बरं तुम्ही?
फोडला का?
पण दिसतोय का?
काच नवीन टाकून आणले पुन्हा. नाही काय झालं, पण सगळ्यात महत्वाचं गहूला मोबाईल, नाहीतर
ती लय महत्वाचे.
कस काय कोणा फोन केलता काय ह्याच्यावर?
नाही, एकाएकीत ताईला ध्यान झालं. मी माझा मोबाईल बी घावना मला पटक्यास लेकरू.
ह्यातला आयडी फायडी सगळं आहेत का जाग्यावर?
मोबाईल इथं पडला होता त्या तिथं वरती त्या गणपतीच्या मंदिराच्या अलीकडं.
हम्म.
मग मी खाली चौकात डांबरीवर गेलतो, समोर मॅडम येतात, ती तिला असं घ्यायला चाललोय तर ह्यांचा फोन तिथूनच उठून आणला. मॅडम जाऊ द्या मला तिकडे. वरचा स्क्रीन गार्ड फुटला होता. वहिनी म्हणले आता काय नाही बाप्पाचं रटक
माझं काय नुकसान, तिचंच नुकसान झालं असतं, मला काय करायचं?
अयो
अयो वहिनी तुम्ही तर लय बिया सांगितलं बाप्पाचं, आता काय खरंच नाही, आता जर मारत्यातच काय आता काय नाही वय.
नाही, कुठं काय म्हणले नाही, त्यांनी एवढंच म्हणा.
असं आहे होय. बाप्पा तर लय नॉर्मल, काहीच नाही. पिवल्या चला दे जेवायला.
होय हो.
काय
उद्या कृष्णाला ड्रेस.
ड्रेस घालायचा की
कृष्णाचा.
कृष्णा गोकुळाष्टमी ओके.
गोकुळाष्टमी.
तर आता बाप्पा आणि बावड्या वहिनी सगळे गेले तिकडल्या घरी. आता आम्ही इकडं कोणीच नाही, फक्त शंभून मी पूजा. कृष्ण कुठे आहे?
कृष्णा बी तिकडच.
तिकडेच गेलाय का? शाळा आहे त्याची उद्या.
येईन ना सकाळ.
काय केलंय?
बेसन.
अयो बेसन तर जन्मालाच पोचलंय बाबा. दुसरं काहीतरी कालवण कर
वहिनींनी केलंय वेगळ्या पद्धतीने.
कर गरम आणि दे
ह्याच्यात कढीपत्ता पण टाकलाय.
दे. कसलं बेसन आहे पूजा हे? वास तर चांगला येते या.
वहिनींनी केलंय.
होय चला खातो. खाल्लं एवढंच खाल्लं, एवढं राहिलं. का हे खाते बेसन लय भारी झालतं, वणीन लय भारी केलं. तर काय म्हणली, चहाच्या गाळणीनं गाळून केलं काय? कसं केलं आता म्हणले की चहाच्या गाळणीनं पाण्यात घेतलं, गाळून घेतलं, पुन्हा काय काय केलं.
म्हणजे बेसन खालवलं, मीठ टाकलं, हळद टाकली, पाण्यात खालवलं आणि चहाच्या गाळणीने गाळून घेतलं, उकळायला टाकलं.
बर गाळून घेतलं आणि मग ती उकळायला टाकलं. वय
कोथिंबीर, कढीपत्ता.
तरी म्हणलं एवढं एवढं बारीक कसं काय भारी झालं बेसन, काय कळ नाही. आता हे खाल्लं असतं पण पोटात बस नाही की.
मी आईच्यात खाऊन आला आता.
मी खाल्लं होतं काहीतरी.
मला माहिती.
असू दे, पण एवढं मोठं खाल्लं ना तर ते राहिलेलं खाऊन टाक बरं. नाश करायचं नसतं, अन्न इज परब्रह्म, सांच्याला तर करायचं नसतं. घे तेवढं चल खा की. लाजती का हसती काय झालं? झोपा चला.
Good night, bye.